नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील जव्हार सूतगिरणी या परिसरामधील अनेक जे त्या ठिकाणीचे कर्मचारी आहेत, आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ या ठिकाणी आली आहे. आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी संपूर्ण या ठिकाणी कर्मचारी आले. सुतगिरणीमध्ये 3000पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात, पण आज त्यांची व्यथा ऐकण्यासाठी ना सुतगिरणीचे मालक आहे, ना चेअरमन आहे, ना प्रशासन आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. दादा, काय सांगणार, गेल्या 6 महिन्यापूर्वी या निवडणुकीच्या अगोदर देखील आपलं एक आंदोलन झाले होते, तुमच्या मूळ मागण्या काय?
आमच्या मूळ मागण्या म्हणजे जव्हार सूतगिरणी गेल्या दीड वर्षापासून बंद आहे. परत जे कामगार रिटायर झालेत, ज्यांनी राजीनामा दिलाय, त्यांचा PF भरलेला नाही. आस्थापनाने आमच्या पगारातून PF कापून घेतलाय त्यांनी आणि PF ऑफिसला भरलेला नाही. जे कामगार रिटायर झाले त्यांची ग्रॅज्युटी दिलेली नाही. जे कामगारने राजीनामा दिला त्यांचं ग्रॅज्युटी दिलेले नाही. या सर्व मागण्यांसाठी आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. ते फक्त दीड वर्षापासून गेली उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. या महिन्याला देतो, पुढच्या महिन्याला देतो, या महिन्याला देतो, असं उडवाउडवीचे उत्तर देऊन आम्हाला ते फसवत आहेत. परिणामी आमची परिस्थिती दिवसेंदिवस हालाकीची होत चाललेली आहे. म्हणून आम्हाला नाईलाजास्तव हे आंदोलन करावं लागतंय.
सर, काय सांगणार, तुम्ही ह्या 6 महिन्या अगोदर देखील असंच आंदोलन केलं होतं, त्यावेळेस मग काय झालं होतं ते तुम्ही माघार घेतली?
माघार घेतली नाही.
का माघार घेतली?
त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की
1 जानेवारीला
15 नोव्हेंबर पर्यंत चालू करण्याचा प्रयत्न करू, तुम्ही माझ्या शब्दाला मान द्या बुवा, असे चेअरमन साहेबांनी सांगितलेलं होतं. पण आज 15 महिने झाले, गेल्या 15 महिन्यापासून कामगारांना उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा जो प्रॉव्हिडंट फंड असतो हक्काचा, मालकीचा, तो यांनी भरलेला नाही, त्याच्यामुळे ते आम्हाला तोही लाभ नाही. आणि 15 महिन्यापासून काम नाही तर दाम नाही, उपासमारीची वेळ आलेली आहे आज. त्याच्यामुळे आम्ही एक कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं सर्व कामगार बंधू जमा झालेलो आहे.
सर, काय सांगणार, आम्ही देखील बाबांना हाच प्रश्न निवडणुकीच्या अगोदर विचारलेला होता की गेल्या 6 महिन्याच्या अगोदर हाच एक आंदोलन झालं होतं. काही संघटनेचे लोक, काही लोक मागून हात मिळवणी करतात, मग इतर लोकांची उपासमारीची वेळ येते. आताही तसाच प्रकार होईल का, काय सांगणार?
नाही, आता यावेळेस असा प्रकार होणार नाही. कारण आहे ना, ज्या वेळेस पोट भुके मारायला लागतं ना, तर त्यावेळेस इतर लोकांचे जे पाप आहे हे कोणी डोक्यावर घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे सर्व आम्ही एकत्र येऊन सर्वांनी आम्ही हा लढा दिलेला आहे आणि याच्यामध्ये आता पाठीमागून कोणी हात मिळवण्याचा प्रयत्नही करणार नाहीये.
असं वाटत नाही का तुमच्यासोबत विश्वासघात झालाय? काय म्हणणार?
विश्वासघात तर 100% झालेला आहे.
100%.
आम्ही ज्या दिवसापासून जव्हार सुतगिरणीत कामाला लागलो त्याच दिवशी समजून घेतलं की आमचा विश्वासघातच झालेला आहे. परंतु पोटाच्या खळगी भरण्यासाठी आम्हाला नाईलाज होता.
किती कर्मचारी आहे? एकूण किती कर्मचारी?
2000.
हा?
3000 कर्मचारी एकूण सूतगिरणीमध्ये 3000 कर्मचारी एकूण.
3000.
पण त्याच्यातले रिटायर झाले बुवा.
हा.
सर, किती लोक रिटायर झाले आणि किती लोकांचे आता पैसे अटकले?
आजच्या घडीला
2024 पर्यंत.
400 2024 पर्यंत रिटायर झालेले आहेत. त्यांचं सुद्धा जवळजवळ ग्रॅज्युएटी नाही, फंड नाही, त्यांचा पेन्शन सुद्धा लागू होत नाही. गेल्या 30 महिन्यापासून PF भरलेलं नाही, व्यवस्थापनाने भरलेलं नाही आणि आमचा सुद्धा 15 महिन्यापासून भरलेलं नाही.
सर, काय सांगणार? एक शेवटचा प्रश्न, जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर काय करणार?
तर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्हाला वेगळा मार्ग घ्यावा लागेल आणि तो ठरवावा लागेल. आमची अशी विनंती आहे की आम्हाला चुकीच्या मार्गाला जाऊ देऊ नये आणि आमची जी मागणी आहे त्याचा लवकरात लवकर त्याचा निर्णय लावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
नाही, आता सध्या सूतगिरणी बंद आहे का? काय सांगणार? आता सध्या सूतगिरणी काय चालू आहे का बंद आहे?
बंद आहे.
मग आता काय तुमची मागणी? पुन्हा चालू झाली पाहिजे, कारण कपास नंदुरबार असेल, या उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे कपास उत्पादन आहे ते जर मिळाले नाही तर त्या याला सूतगिरणीला देखील तोटा आहे, निर्माण होईल असं तुम्हाला कुठे वाटत नाही का? कामं जर बंद झाले तर तिथं तरी तुम्हाला पगार कसे होईल, तुमचे फंड कसे मिळेल, असा देखील एक प्रश्न येणार, काय सांगणार?
तसा प्रश्न तर येणारच आहे सुरुवात, कारण ते आता दीड वर्षापासून बंद आहे. तर दीड वर्षापासून बंद असल्यामुळे तिला प्रोडक्शन मध्ये यायला तिला वेळ लागेलच. त्याच्यामुळे पगार करायचा किंवा PF भरण्याचा हा प्रश्न उद्भवणार आहे आणि अजून तीच परिस्थिती होणार आहे.
मग आता तुमची मूळ मागणी काय राहणार आहे आणि तुम्ही तुमचा पुढचा तुमचा
मूळ मागणी काय नाही, बाबांना एकच विनंती आहे की बुवा त्यांनी जे आता दीड वर्षापासून बंद आहे तर PF चे पैसे जे भरलेले आहेत, जे पैसे कापले गेलेले आहेत ते पैसे भरून सनी लोकांना पेन्शन चालू होऊन जाईल आणि जे 4-5 वर्षापासून जे लोकांची ग्रॅज्युटी राहिलेली ती ग्रॅज्युटी देण्यात यावी एवढी विनंती आहे त्यांना.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी 6 महिने अगोदर देखील अशाच स्वरूपाचे त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. सूतगिरणीचे काही बांधव 3000पेक्षा जास्त लोक या ठिकाणी कर्मचारी, 3000च्या पाठीमागे एका कर्मचारीच्या पाठीमागे 5 लोक असतात. तुम्ही जर हिशोब केला तर किती लोक आज उपासमारीच्या वेळेवर येते हे देखील प्रशासनाने जाणून घेतलं पाहिजे. सूतगिरणीच्या जे काही अधिकारी असेल, चेअरमन असेल, त्यांनी देखील या जाणून घेतलं पाहिजे, कारण यांचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा असे देखील यांचं मागणी आहे. नाहीतर तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा देखील या कामगार लोकांनी निर्णय घेतला. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.